दिव्यांगांच्या क्षेत्रामध्ये, दिव्यांगांच्या वलयामध्ये या माऊलीनं जेव्हा पदार्पण केलं होतं, त्या स्वतः बहुविकलांग होत्या, परंतु तरी सुद्धा त्यांनी कसल्याही प्रकारची मनाशी खंत न बाळगता त्या आपल्या दिव्यांगत्वावर अगदी निडरपणे मात करून त्या यशस्वी वाटचाल करून त्यांनी स्वतः डॉक्टरेट पदवी मिळवली.
सगळ्यांना संवाद केलं असे शिवसेनेचे युवासेनेचे जिल्हाध्यक्ष रविराज भैया बडे, ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं, असे युवासेनेचे जिल्हा प्रमुख सुजितजी, या दिव्यांगांच्या संस्थेमध्ये या विद्यार्थ्यांना जेव्हा आपण पाहतो तर ही लहान मुलं तर खरंच देवाघरची फुलं असतात. परंतु सरनी आता जे सांगितलं की आपल्या संस्थेचं जे काम आहे हे खरंच एक पुण्याचं काम आहे आणि ह्याची गणना कशातच केली नाही जाऊ शकत. आता ज्या सरांना आदर्श पुरस्कार भेटला, सर मी तुमचं अभिनंदन करतो की हे पुण्य करण्याचं काम ईश्वरानं तुम्हाला दिलं आणि तुमच्या हातून हे सगळं सर्वांच्या शिक्षकांच्या हातून घडतंय. असं काम घडण्यासाठी काहीतरी योगदान लागतं आणि काहीतरी ईश्वरी आशीर्वाद लागतो, तो तुमच्या हातून होत आहे. आज सरांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो उल्लेख केला होता, खरं पाहिलं तर आज चीनच्या बॉर्डरवर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, अश्वारूढ पुतळा उभा केला गेलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित या गावचे उपसरपंच सचिन भैया शिंदे, ग्रामपंचायत सदस्य व सर्व युवा वर्ग उपस्थित. आज जो कार्यक्रम आयोजित केला गेला, आम्हाला तिथं आवर्जून बोलवलं गेलं. सुजित भैया, तुम्ही असेच काम करा, शिवसेना खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभा राहील. तुम्हाला जे योगदान पाहिजे, जी ताकद पाहिजे, जे मार्गदर्शन पाहिजे आणि या विद्यार्थ्यांसाठी, या संस्थेसाठी जे पाहिजे, जी मदत पाहिजे, नक्कीच दादाच्या माध्यमातून असेल, आमच्या माध्यमातून असेल, आम्ही तुम्हाला देऊ. आणि या संस्थेचे अध्यक्ष यांचंही पुनश्च आभार मानतो. आम्हाला इथं तुम्ही कार्यक्रमासाठी सुजित भैयाला अनुमोदन दिलं आणि आम्हाला बोलवलं, याबद्दल सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.
आणि अशा ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला सुजित शिंदे आणि त्याचे सर्व सहकारी, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्याचा आभार मानतो. बीड जिल्हा शिवसेना या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माझे सहकारी जिल्हा प्रमुख स्वप्नील भैया आमच्या जिल्ह्याचे संघटक योगेशजी नवले, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख रविराज बडे, आज व्यासपीठावर असलेले सर्व प्रमुख, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले उपसरपंच असतील, शिंदे साहेब असतील, या ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, गावातील वडीलधारी मंडळी, सर्वजण विद्यार्थी, युवक, आज प्रास्ताविकमध्ये अनेक उल्लेख भैया भैयाचा माझा किंवा सगळ्यांचा त्या ठिकाणी करत होते. कारण की दोन हजार सहापासून शहाऐंशी सत्याऐंशीपासून शिवसैनिक म्हणून आम्ही या ठिकाणी जिल्ह्यात काम करत आलोय आणि बाळासाहेबांचे विचार घेऊन या महाराष्ट्रामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये आम्ही काम करत आलोय. त्यांचं ध्येय एकच असायचं की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. आणि सगळ्यात अभिमानाची गोष्ट भैया स्वप्नील, सगळ्यात महत्त्वाची, सगळ्यात बीड जिल्ह्यात पहिली शाखा नेकनूरला झाली शिवसेने. त्यामुळं शिवसेनेचा त्या ठिकाणी उगम झाला, त्या ठिकाणी आज या ठिकाणी कार्यक्रम होतोय. ज्यावेळेस शाखा होती त्यावेळेस झेंडे बांधणारे कार्यकर्ते आम्ही होतो. त्यावेळेस कुठल्या पद नाही, पण झेंडे बांधायचे आणि पुन्हा मोजून द्यायचे हे काम आमच्याकडे असायचं. तेव्हापासून नेकनूर या ठिकाणच्या परिसरामध्ये, या भागामध्ये काम करत आलेलो आहे आणि आज अशा ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला. या शाळेचे संस्थापक या ठिकाणी प्रमुख या ठिकाणी आहेत, त्यांचे सर्व शिक्षक असतील, मुख्याध्यापक असतील, शिक्षक असतील, विद्यार्थी असतील, सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणून मला एवढंच या ठिकाणी सूचित शिंदे असतील त्याचे सह सहकारी की हे काम तुम्ही जे आज केलं, हे वाढदिवसाला अनेक वाढदिवस आपण बघतोय, रात्री बारा वाजता फटाके वाजते, डॉल्बी लागते, आपण सगळ्या, पण त्यामध्ये समाधान होत नाही. काल बी कार्यक्रम असाच डेक्कन या ठिकाणी झाला, असाच शाळेमध्ये झाला, ज्या ठिकाणी गरज आहे. मग दहा बॅनर लावण्यापेक्षा आपण काहीतरी कुठेतरी ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी आपण वाढदिवस साजरी केला तर आपल्या नेत्याला बी आणि आपल्यालाही समाधान होतं. म्हणून म्हणून आमच्या सरनाईक साहेबांनी सांगितलं होतं की वाढदिवस माझा साजरे असा करा की ज्या ठिकाणी गरजू विद्यार्थी असतील, गरजू लोक असतील, दवाखान्यामध्ये असे ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला करता येईल त्या ठिकाणी आपण करावा, समाजसेवेच्या माध्यमातून करावा. म्हणून आमचे सगळे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख त्याप्रमाणे कार्यक्रम या ठिकाणी घेत आले. आज दुसरा कार्यक्रम आहे, अनेक कार्यक्रम आज उद्या आहेत.
म्हणून शिवसेनेमध्ये काम करत असताना नक्कीच नेकनूरच्या आठवणी भरपूर आहेत, पण या शाळेमध्ये सर असतील, मुख्याध्यापक असतील, संस्थापक असतील, त्यांचं खरंच आपण त्या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे, अभिनंदन त्यांचं केलं पाहिजे. कारण की ह्यांना घडवायला मुलं फार परिश्रम या ठिकाणी घेतात. बाकी इतर शाळेमध्ये आपण बोललो तर त्यांना सगळं कळतं होतं, पण ह्यांना सगळं वेगवेगळ्या प्रकारे त्यांना समजून सांगायची वेळ या ठिकाणी शिक्षकावर त्यांच्यावर त्यांचं सुद्धा कौतुक करायला करावं तेवढं कमीच आहे. म्हणून आताच सांगितलं की आमच्या शाळेतले विद्यार्थी अनेक पारितोषिक खेळामध्ये आणतायत. खरं सर आम्ही तर खेळाडूचा एक खेळाडूच आहे, मी क्रिकेट खेळतोय, युनिव्हर्सिटी बी खेळलो चार वर्ष, अंडर नाईन्टीन महाराष्ट्र खेळलो, रणजी कॅम्पला होतो आणि त्यातून ह्याच्यात कसं आलो हेच कळलं होतं. ग्राउंडवरून राजकारणात कसं आलो हे कळलं नाही, पण आलो. पण एक ध्येय होतं, एक स्पोर्ट्समॅनशिप म्हणून जे चांगलं करता येईल तेवढंच करायचं, वाईट कोणाचं करायचं अनेक वर्षापासून करतोय, केलं तर चांगलं वाईट करायचं. म्हणून आज वीस वर्ष झालं जिल्हा प्रमुख म्हणून या ठिकाणी मी काम ठिकाणी काम करताय. म्हणून अशा कार्यक्रमाला आवर्जून आणि युवासेना हे शिवसेनेचं एक हृदय आहे, अंगीकृत संघटना ज्या असतात हे शरीराचं जसं आपल्याला एक एक पार्ट असते तसे ते एक शिवसेनेचं सुनीलच्या माध्यमातून असे काम तू नक्कीच करत राहा. आणि शिवसेनेचा करत नाही, जे काम करल ते शिवसेनेमध्ये पुढे जात. मग टपरीवाले मंत्री झालेले, गाड्या भरणारे आमदार झालेले, तुम्ही आपण सगळ्यांनी बघितलं आहे. म्हणून त्या ठिकाणी तू जेवढं काम करशील ते तुझ्यासाठी करायचं. ज्यावेळेस आम्ही कधी नेकनूर येईल तेव्हाच तुला नेता येतं, वर तू नेता येत नाही. म्हणून तू या ठिकाणी काम करत जा आणि कुठलं तरी ध्येयासमोर आपण ठेवावं आणि त्या पद्धतीने राजकारणामध्ये काम केलं पाहिजे. म्हणून तू कुठलंही ध्येय तू पसंत कर, तुझ्या पाठीमागं आमची बीड जिल्हा शिवसेना युवासेना तुझ्या पाठीशी खंबीरपणे या ठिकाणी उभा राहील, एवढं आश्वासन या ठिकाणी देतो. आणि सगळ्या विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये आपण चांगल्या पदावर चांगल्या प्रकारे आयुष्यामध्ये तुम्ही घडावं आणि शिक्षक असतील शिक्षक असतील मुख्याध्यापक असतील तुम्हाला सुद्धा शुभेच्छा देतो की हे मुलं तुमच्या आशीर्वादाने चांगले घडावं असं आई जगदंबेला मी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा सुजित शिंदे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मी या ठिकाणी या ठिकाणी कार्यक्रम घेतला.
वया वाटपचा असेल, फळांचा असेल, खाऊ वाटप असेल, या कार्यक्रम आयोजित अशा ठिकाणी केला, त्याबद्दल तुमच्याही सगळ्यांचं सहकार्यांचं मी या ठिकाणी आभार मानतो. कारण की असे कार्यक्रम आपण वारंवार उपस्थापन घेत असतो. तरी वीस हजार वया आपण आतापर्यंत वाटल्या. शिंदे साहेबांचा वाढदिवस असेल, आपले नेत्यांचे असतील, असे आम्ही कार्यक्रम घेत असतो. आणि पहिला कार्यक्रम जिल्हा प्रमुख झाल्यापासून त्यांनी पहिलाच कार्यक्रम घेतला, पण चांगला घेतला, जे समाजसेवी कार्यक्रम आहे. तर भविष्यात.